साहेब नमस्कार नमस्कार साहेब काय नाव तुमचं माझं नाव सिद्धेश्वर निंगनगौड बेरागार ओके कुठे राहिला तुम्ही गोष्ट कनेरी मठ कनेरी मठ कोल्हापूर कोल्हापूर अच्छा वय किती आहे तुमचं माझा आज त्रेचाळीस वय आहे त्रेचाळीस वर्ष वय आहे ओके तुम्हाला काय आजार होता म्हणून तुम्ही आमच्या संस्थेकडून प्रोट घेतला होता मला गेले अकरा वर्षापासून शुगर होती बरं आणि माझी शुगर याची बी वंशी माझं अकरा पॉईंट चार होत गेल्या महिन्याचे गेल्या महिन्यामध्ये कोणता प्रोड तुम्ही हा प्रोड घेतला होता हा प्रोड घेतला होता, नित्ती नित्ती गेतला नित्ती गेतला होता।, गेतला होता। किती दिवस वापरले एक महिना झाला एक महिना पाच दिवस झालं होतं हां तर मी चेक केलं रिपोर्ट तर माझं शुगर अष्ट्याहत्तर अनुश पोटी हाच रिपोर्ट आहे तुमचा हो हा मोबाईल तुमचाच आहे हो ओके याच्यामध्ये तुमचा रिपोर्ट दिसतोय जेवणापूर्वीचा अष्ट्याहत्तर सेव्हन्टी एट आणि जेवणानंतरचा एकशे सत्तावीस हा आमचा प्रोडक्ट एक महिना वापरल्यानंतरचा रिपोर्ट आहे ओके आणि एच बी एवन सी माझं एच बी एन सी आहे का ते आहे एक मिनिट दाखवा बघू जरा हा एच बी एवन सी आहे आधी तुमचा एच बी एवन सी किती होता अकरा पॉईंट चार होता अरे बापरे अकरा पॉईंट चार होता आता फक्त पाच पॉईंट आठ आलाय किती दिवसामध्ये आलाय हा एक महिन्या पाच दिवस पहिला ही रिपोर्ट तुमच्याकडे आहे ना पहिला ही रिपोर्ट आम्हाला पाठवा एक महिन्यामध्ये अकरा पॉईंट चारचा पाच पॉईंट आठ वर म्हणजे जवळपास सहा पॉईंट एच बी ओन सी कमी आलाय खूप खूप अभिनंदन तुमचं डॉक्टरने गोळ्या बंद केल्या व्हेरी गुड डॉक्टरच्या गोळ्या कुठल्या गोळ्या चालू होत्या तुम्हाला जिमर पी वन सकाळ दुपार संध्याकाळ तीन होत्या एक महिन्यानंतर आमचा प्रोडक्ट वापरला रिपोर्ट नॉर्मल आला त्रास व्हायला लागला मला गोळ्या गोळ्यांचा परत त्रास व्हायला मग सरांना दाखवलं सरांनी मग बंद केलं आता गोळ्या बंद करून गु� किती दिवस झाले तीन दिवस झाले तीन दिवस तीन दिवस तुम्हाला कुठलाही त्रास वगैरे झालेला नाही काही नाही त्रास व्हेरी गुड म्हणजे डी आणि टी दोन या दोन गोष्टींच्या माध्यमातून या प्रोडक्टच्या माध्यमातून शुगर तुमची पूर्णपणे नॉर्मल झाली अकरा वर्षाचा त्रास कमी झाला सध्या तुम्ही मला वाटतं पीआरओ पण झालेले आहात हो हो ओके ओके तुमचं काय कॅन्टीन आहे का माझं हॉस्पिटलमध्ये कॅन्टीन आहे पेशंटचं फूड सप्लाय आणि बाहेरचं करतो ओके ओके तुम्ही आता लोकांनाही आपला रिपोर्ट सांगायला चालू केलाय हो हो आणि आज तुम्ही काही प्रोडक्ट न्यायला आला होता हो दहा प्रोडक्ट न्यायला आलं त्याची ऑर्डर आहे तुम्हाला हो ओके okay, गुड तुमचा रिपोर्ट ही लोकांना दाखवा तुम्हाला पडलेला फरक ही लोकांना सांगा आणि हा जो त्रास तुम्हाला अकरा वर्ष होता या त्रासात जेवढे लोक आहेत इतरांना पण याच्यातून मुक्ती मिळावी अशी माझी इच्छा आहे व्हेरी गुड व्हेरी गुड तुम्ही बरे झालात असंच अनेकांनाही आपण संस्थेच्या माध्यमातून बरे करूया आणि आमच्या अभियानाचे हात ही तुम्ही बळकट करावे अशी आमची विनंती आहे